SAHWAS या <clears throat> सेवाभावी संस्थेला आज आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्तानं भेट दिली. या ठिकाणी <clears throat> जे पदाधिकारी कार्यरत आहेत आणि जे विद्यार्थी आहेत, अठरा वर्ष वयोगटातले विद्यार्थी आहेत, या ठिकाणचं एकंदरीत कामकाज पाहून इतकं समाधान वाटलं की सेवाभावी संस्थेमध्ये लोक इतक्या चांगल्या पद्धतीने काम करतात. शासनाचं कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही, तरी देखील साधारण तीस ते चाळीस मुलांचा सांभाळ ही मंडळी या ठिकाणी करते. समाजामध्ये अशा अनेक संस्था आहेत, या संस्थांनी अशा संस्थांना भेटी दिल्या पाहिजेत. जे लोक समाजकार्यासाठी भेट देऊ <clears throat> सहकार्य करू इच्छितात त्यांनी देखील या संस्थांना भेटी दिल्या पाहिजेत आणि हे जे काम करणारी मंडळी यांना कुठेतरी प्रोत्साहन द्यावं, सहकार्य करावं, मदतीचा हात द्यावा, या भावनेने या संस्थेला आपण सहकार्य केलं पाहिजे. यापुढे देखील मी या संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो की आमच्याकडून देखील जे काही सहकार्य आपल्याला अपेक्षित असेल किंवा जेव्हा ज्या काही काही गरज पडेल त्यावेळेला आम्ही निश्चितपणे आपल्याला सहकार्य करू आणि आमच्या परीने ज्या काही सेवाभावी समाजातले काही लोकं असतील, संस्था असतील, त्यांना देखील आम्ही आव्हान करू आणि आपल्या संस्थेची भरभराट निश्चित होईल असं या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो. अधिक जोमाने काम करा, समाज आपल्या पाठीशी आहे. धन्यवाद.